Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
विट्यात सकल मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालाय. कुणबी नोंदीच्या विषयावरून मराठा कृती समितीने प्रशासकीय कार्यालयाला धडक दिली आहे. यावेळी शंकर नाना मोहिते यांच्यासह मराठा कृती समितीने अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. कुणबी नोंदीच्या शोधाचे प्रशासनाचे काम कशा पद्धतीने सुरू आहे याची यावेळी माहिती घेण्यात आली आहे. तहसील कार्यालयातील माहितीनुसार खानापूर तालुक्यातील केवळ बावीस गावात तब्बल अकराशे नोंदी सापडल्या आहेत. याशिवाय अन्य प्रशासकीय कार्यालयाच्या शोध मोहिमेत मोठा आकडा सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शंकर नाना मोहिते यांनी अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन याबाबतची माहिती दिली आहे.
खानापूर तालुक्यात मराठा कुणबी या नोंदी शोधण्याचं काम कशा पद्धतीने चालू आहे हे पाहण्यासाठी आम्ही सकल मराठा समाजातील कृती समितीमधील काही सदस्य तहसील ऑफिस येथे गेलो होतो. अतिशय नियोजनबद्ध काम चालू आहे. स्कॅनिंग करून तो डाटा आधुनिक पद्धतीने सेव्ह करण्यात सुद्धा काम चालू आहे. त्याचबरोबर बावीस गावामध्ये नोंदी शोधण्याचं काम तहसील ऑफिसमार्फत झालेलं आहे, ज्याच्यामध्ये जन्म मृत्यूचे जे दाखले आहेत त्याच्यामध्ये अठराशे साठ पासूनचे त्यांनी शोधलेले आहेत. तर तालुक्यामध्ये बावीस गावामध्ये अकराशे नोंदी या तहसील ऑफिसला सापडलेल्या आहे. तसेच आपलं पंचायत समिती ऑफिस असेल, या ऑफिसला देखील वेगवेगळ्या पद्धतीनं नोंदी सापडलेल्या आहेत. म्हणजे त्या शाळेमध्ये ज्या नोंदी झालेल्या असतात त्या देखील सापडलेल्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब हे काम करत आहेत आणि त्यांना आम्ही या कामाबद्दल शुभेच्छा देखील दिल्या आहेत. त्याचबरोबर त्यांचे आभार देखील सकल मराठा समाजाच्या वतीने मानलेले आहेत आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की लवकरात लवकर उर्वरित गावाच्या नोंदी शोधून संपूर्ण समाजातील जे जे काय कुणबी असतील त्यांना आणि त्यांच्या वंशजांना कुणबी दाखल्याचं दाखले देण्याचं काम लवकरात लवकर काम चालू करणार आहोत, ही त्यांनी ग्वाही दिलेली आहेत. आणि समाजातील सर्व युवकांनी तसेच संपूर्ण समाजाने जागृत राहून उद्या जरांगे पाटील जो आपल्याला आदेश देतील, आपला एकच नेता जरांगे नेता, जरांगे पाटील नेता हे मानून आपण त्याच्या आदेशाचं पालन करायचं आहे आणि जास्तीत जास्त नोंदी सापडतील यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. तसेच मोडी वाचक जर कोण असतील तर त्यांनी कृती समितीशी संपर्क साधायचा आहे, कारण ही उर्वरित गावं जी आहेत ती लवकरात लवकर जर आपल्याला संपवायची असेल तर आपल्याला मोडी वाचक हवे आहेत.
ऑफर ऑफर ऑफर, अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.